बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे, म्हणूनच बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? हप्त्याबद्दल मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा आता लाडकी बहीण योजनेमध्ये अजूनही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाहीये. याच दरम्यान आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? प्लस अजून नोव्हेंबरच्या हप्त्याची घोषणा झालेली नाहीये. निवडणुकीनंतर डिसेंबरचा हप्ता येऊ शकतो. नोव्हेंबर महिना संपून आता डिसेंबर महिना सुरू झालेला आहे. याच दरम्यान आता अजूनही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाहीये. नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. नोव्हेंबरचा हप्ता लांबणीवर गेलेला आहे, परंतु डिसेंबरचा हप्ता याच महिन्यात येणार का असा संभ्रम बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर बघा, महत्त्वाची बातमी आता आलेली आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते एकत्रित करून बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी असलेली लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी 31 डिसेंबर आनंदाचा ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजेच डिसेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एक सोडून दोन हप्ते जमा होणार आहे. बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित मिळणार आहे. बँक खात्यात 1500 रुपयानंतर 3000 रुपये जमा होतील. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रित जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बहिणींनो कसलीही काळजी करू नका. डिसेंबर महिना सुरू झालेला आहे, पण आतापर्यंत लाडक्या बहिणींना अद्याप नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. वृत्तानुसार यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे दोन्ही हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. बहिणींनो, अनेक बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा सन्मान निधी मिळालेला नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे अनेक बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाही. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी 2 महिन्याची रक्कम जमा झाली होती. म्हणूनच एका अंदाजानुसार पुढील आठवड्यामध्ये सरकार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्याची शक्यता आहे. अद्याप सरकारने या विषयावर कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाहीये. दरम्यान जर तुम्ही KYC केली नसेल तर ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा.
आता डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा संपलेला आहे. आता दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला GR येऊ शकतो. पहिला GR म्हणजे तुमचा 17व्या हप्त्याचा येऊ शकतो. परंतु बहिणींनो, एकत्रित हप्ता देण्याची शक्यता फार कमी आहे. तर बघा बहिणींनो, जसा GR येईल तशी तुम्हाला अपडेट कळवल्या जाते. तशीच जर तुमची KYCची प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल तर 31 डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या आणि तुमचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येणारच आहे. म्हणूनच बहिणींनो, कसलीही काळजी करू नका आणि तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.